आपल्यासोबत मंत्री bharat gogawale आहेत. काय सांगाल, दादांची तुम्ही भेट घेतलेली आहे,
फंडिंग आमचा जो काय बाकी आहे, कामच केलेली लोकांनी, त्यासाठी आम्ही गेलो.
पालकमंत्री पदाचा नेमका तिढा कधीपर्यंत सुटेल?
पालकमंत्रीचा तुला मुख्यमंत्री दिल्लीवरून आल्यानंतर सुटेल.
परंतु शेठ, आज ganesh naik म्हणतात की ठाण्यामध्ये आठवड्यातून एकदा मी जनता दरबार घेणार आहे, म्हणून जर पक्षाने निर्णय दिला तर मी ठाणे महापालिका पण जिंकून आणून देईल पक्षांसाठी.
बघ ठीक आहे, प्रत्येकजण आपापल्या परीने बोलतोय, त्याप्रमाणे ते बोलतायत, त्याच्यात काय हे नाही.
थेट एका
परंतु त्या इतर मोठ्या शहरांमध्ये आम्ही काय ना, आम्ही आमचा जिल्ह्याचा प्रश्न काय आहे तो बघतोय.
थेट जिल्ह्याचा प्रश्न आहे.
ते म्हणाले ठाण्यात
अजित पवारांची आपण भेट घ्यायला गेला होता, भेट झाली का?
जिल्ह्याचा म्हणजे फंडिंगच्या बाबतीमध्ये जे काय फंडिंग <coughs> आहे त्या बाबतीत आम्ही तिन्ही आमदार गेलो होतो.
नाही, पण ganesh naik म्हणतात
साहेब, पालकमंत्री पदाचा देखील वाद आहे. पालकमंत्री
तो वाघ बघ कसा चाललाय.
पदाचा वाद आहे, यावरून काही चर्चा झाली का? किंवा
नाही नाही, दादा भेटलेच नाहीत,
परंतु दादांना भेटणार आहात का तुम्ही?
तुम्ही म्हणता की गोड गोड बातमी मिळेल 2 दिवसात, गोड बातमी मिळेल 2 दिवसात, काय असेल?
दादांना भेटणार आहात का काही?
सह का थेट पालकमंत्री पद?
मिळायला पाहिजे.
थेट पालकमंत्री का सहपालकमंत्री पद?
दादांना भेटणार आहात का? 2 दिवसात
दादा ना आता नाही ना, ते जेवायला गेले ना, मग नाही भेटलं.
मग पुन्हा वेळ
साहेब थांब ना.
ए तो बा उडवशील त्या माणसाला.
दिली आहे का दादांनी?
साहेब, सहपालकमंत्री पद का पालकमंत्री पद?
हा, पालकमंत्री पद. चलो
आपण 4 टर्म तिथले आमदार आहात. चार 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 साहेब, 4 टर्म तुम्ही तिथले आमदार आहात.
थांब, हे बघ, हे काचा घेरलाय बा याने.
ज्या पद्धतीनं लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्या, त्या सगळ्या निवडणुका पाहिल्यानंतर जर याच्या आधी देखील.